ठाणे वाहतूक शाखेनं काळ्या काचा असणाऱ्या 106 वाहनांवर काल कारवाईचा बडगा उचलला. सर्वोच्च न्यायालयानं काळ्या काचा असणाऱ्या वाहनांवर कारवाईचे आदेश दिले होते. त्यानुसार ही कारवाई करण्यात आली. पूर्व द्रुतगती महामार्गावर केलेल्या या कारवाईत 106 गाड्या पकडण्यात आल्या. यावेळी काळ्या काचा असणाऱ्या 42 वाहनांच्या मालकांचे परवाने जप्त करण्यात आले. या वाहन चालकांनी गाडीच्या काळ्या काचा काढून यायच्या आणि दंड भरून परवाने घेऊन जायचे अशी कारवाई करण्यात आली. तर 74 वाहन चालकांनी जागेवरच काळ्या फिल्म्स काढल्यामुळे त्यांच्याकडून प्रत्येकी 100 रुपये दंड वसूल करण्यात आला. या कारवाई दरम्यान वाहतूक पोलिसांवर राजकीय दबाव बराच आला, पण तो जुगारून ही कारवाई करण्यात आली. या वाहत कारवाईतून जलसंपदा मंत्री सुनील तटकरे यांच्या मुलाची तसेच मंत्री वर्षा गायकवाड यांचीही गाडीही सुटू शकली नाही.